ॲक्च्युली सिंदखेड राजा नावाचं हे गाव आहे आणि हे गाव यासाठी विशेष आहे कारण या गावामध्ये आपल्या राजमाता जिजाऊ म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज्या आई होत्या त्यांचा जन्म इथेच झालाय, एक्झॅक्ट इथे झालाय. म्हणजे मागे जो वाडा दिसतो ना राजवाडा, हा राजवाडा आहे राजे लखुजीराव जाधव यांचा.
बाळासाहेब ठाकरे आले, त्यांनी माझी सत्ता आली तर मी काय पालट करेन म्हणे. तर याचं बाळासाहेब ठाकरे.
कधी हे? कधी पण?
ते ज्यावेळेस मुख्यमंत्री झाले ना, मनोहर जोशी.
म्हणजे त्यांच्या पक्षाचा मनोहर जोशी.
मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले ना.
95.
पण त्या टायमाला त्यांनी याची काय पालट केलेली.
थोडा चांगला भाव वगैरे मिळतो काय?
नाही, कशाचा भाव आला दादा?
नाही मिळत?
नाही नाही, भावच नाही, घरात पडेल अजून.
अच्छा. आणि कापूस कापसाला?
हा. कापूस तसाच, भावच नाही त्याला.
अजून आहे गेल्या वर्षीचा?
नाही, द्यालाच नाही.
अच्छा, मग आता हे याच्यातून चांगले पैसे मिळत असतील ना तुम्हाला?
याच्यातून काय पैसे मिळतात, काय भाव आहे याला?
तुम्ही इथे कधीपासून राहताय?
अरे बाप, माझं बालपण गेलं. माझ्या वडिलांनी इथे सेवा केली. आम्ही इथले सेवाधारी आहे रामेश्वर मंदिराचे. आणि हे मंदिर आज रोजी ऐतिहासिक वस्तू असून हे भारतीय पुरातत्व विभागाच्या ताब्यात आहे.
दोन्ही, ते आणि हे.
हे पण आणि ते पण.
त्यांनी मुलगी जी त्यांनी बघितली ती एवढ्या लांबची कशी काय बघितली विदर्भात?
आता त्यांचं आता हे राजे होते, हे राजे झाले, हे अगोदर तिकडच होते जाधवराव. आणि मग असं ते आता एकमेकाचं काही असेल तर ते आले इथं. हा.
कारण मोस्टली असं होत नाही.
नाही.
हा.
आणि ते भोसले आणि हे जाधव आणि हा रंगमहाल आहे. इथंच त्यांचं बसणं पाहुणचार वगैरे झाला. मग या रंगमहालातच त्यांचं काहीतरी म्हणजे जिजाऊचं आणि शहाजीचं असं खेळता खेळता हे म्हटले की जोडा खूप छान दिसतो.
ही स्टोरी मला ना मला ऐकायची आहे. काय?
आणि ते जोडी राजे म्हणजे राजे लखुजीराव जाधव का असं कोणीतरी म्हटलं की बाबा छान जोडा दिसायला लागला खेळता खेळता त्यांनी, आणि मग त्यांचं लग्नच ठरलं <laughs> असं.
लखुजी जाधव जे इथले महाराज होते त्यांची इकडे समाधी आहे आणि खूप मोठी समाधी आहे. म्हणजे इतकी मोठी समाधी काका म्हणतात की कोणाचीच नाही.
त्या महाराष्ट्रामध्ये नाही आतापर्यंत. खरं तर राज्य म्हणजे आपल्या राज्य सरकारनंच करायला पाहिजे होतं. म्हणजे मंत्री कोणी असो पण सर्वांचं लक्ष पाहिजेत ना. आमच्या इथं सर्व मुख्यमंत्री येऊन जातात, मंत्री येऊन जातात, भाषण करतात, आम्ही टाळ्या वाजवतो आणि ते निघून जातात.
सेम कंडिशन सगळ्या आपल्या जे गड आहेत, किल्ले, त्यांचा पण सेम असंच.
असंच आहे, असंच आहे.
शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम सगळीकडे आहेत.
शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम सगळीकडे आहे आणि शेतकऱ्याकडे अगोदर सरकारनं लक्ष दिलं पाहिजे, कारण आपण कारखानदार सर्व राज्य त्याच्यावरच चालतं, शेतकऱ्यावर.
आपला देशच कृषीप्रधान आहे.
कृषी प्रधान आहे आणि जर हा आपला कच्चा माल शेतकऱ्यांना तयार केले नाही, त्यांचे कारखाने, ट्रक, गाड्या हे कुठून चालतील?
तो विषय खूप मोठा आहे.
हा, आहे की नाही?